गोसावी सेना समाधी बचाव कृती समिती नांदगाव तालुका जिल्हा नाशिक आयोजित श्री दशनाम गोसावी समाज मेळावा 2024 उत्साहात पार पडला आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार सुहास अण्णा द्वारकानाथ कांदे, तसेच आशीर्वाद म्हणून महंत हर्षद भारती महाराज, पंचनाम आखाडा कळवण त्र्यंबकेश्वर, तसेच महंत रामचंद्रपुरी महाराज नागापूर मनमाड हे उपस्थित होते. मंगळवार दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजेला या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आमदार श्री सुहास अण्णा कांदे यांच्या निवासस्थानी नांदगाव तालुक्यामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून सूर्यभान तुकाराम गोसावी, अध्यक्ष नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाज, तसेच मान्य श्री प्राध्यापक DK Gosavi sir, Maharashtra राज्य अध्यक्ष दशनाम गोसावी समाज, अनुप वसंत गोसावी, अध्यक्ष दशनाम गोसावी समाज, तसेच बाळासाहेब गोविंदगिरी गोसावी, अध्यक्ष श्री गुरु शंकराचार्य, संजय रतन गोसावी, अध्यक्ष नाशिक दशनाम गोसावी समाज, शांताराम गोसावी, मनपा आयुक्त नाशिक, श्री शांताराम गोसावी कोल्हार, तसेच किशोर भाऊसाहेब भारती, अध्यक्ष नाशिक दशनाम गोसावी समाज, जिल्हाध्यक्ष गोसावी समाज नाशिक, मान्यश्री भरत गोसावी, सुदर्शन न्यूज नाशिक, मान्यश्री लक्ष्मणगिरी गोसावी, अध्यक्ष गोसावी सेना मराठवाडा, मान्यश्री पंकज गोसावी, मुख्याधिकारी, मान्यश्री विष्णू गोसावी, तसेच योगेश दिनकर गोसावी, पत्रकार, पंडित रतन गोसावी, अध्यक्ष दशनाम गोसावी समाज पुणे, वसंतराम भारती, अध्यक्ष दशनाम गोसावी समाज सिन्नर, साहेबराव गोसावी, दशनाम गोसावी समाज खानदेश अध्यक्ष, दादाभाऊ गोसावी, गोसावी सेना उपाध्यक्ष, तसेच मान्यश्री भालचंद्रपुरी मालेगाव यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची मान्यवर गोसावी सेना तालुका अध्यक्ष मालेगावचे मिलिंद गोसावी, येवला तालुका अध्यक्ष हितेंद्र गोसावी, नंदकुमार गोसावी, कार्याध्यक्ष मालेगाव, विशाल गोसावी, मुख्य संपादक प्रबंधभूमी, केशव गोसावी, स्वराज्य संघटना महाराष्ट्र राज्य, राजेंद्र सोनचंद्रगिरी गोसावी, सेवानिवृत्त रेल्वे मनमाड, चौधरी साहेब, तसेच संतोष गोसावी, इगतपुरी गोसावी सेना अध्यक्ष, मान्यश्री सतीश सोमनाथ गोसावी मनमाड, दसू सदुबा गोसावी वंजारवाडी, रवींद्र गोसावी तालुका अध्यक्ष सटाणा, काशीनाथ गोसावी मालेगाव तालुका उपाध्यक्ष, भाऊसाहेब गोसावी मालेगाव, अनिकेत रमणगीर गोसावी येवला मार्गदर्शक गोसावी सेना, दत्तात्रय गोसावी वीरभद्र तालुका अध्यक्ष, काशीनाथ गोसावी इगतपुरी गोसावी सेना अध्यक्ष, नवनाथ गोसावी इगतपुरी, समाधान रोहिदास भारती मनमाड, अशोक गोसावी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरु महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो नारायण. सर्वांना माझा जय महाराष्ट्र. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिकारी सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले अशा सर्व महापुरुषांना अभिवादन करतो व आज इथे जमलेल्या सर्व समाज बांधवांचे, भगिनींचे, लहान थोरांचे हार्दिक मनापासून स्वागत करतो व आजच्या आमच्या कार्यक्रमाचे ज्या प्रमुख अध्यक्षा श्रीमती अंजुमताई कांदे यांना मी धन्यवाद देतो की ज्यांनी आम्हाला इथे येण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि आमच्या नांदगाव तालुक्याचे पाणीदार आमदार धर्मरक्षक सुहास अण्णा कांदे यांच्याविषयी किती बोललं तर कमीच आहे. अण्णांनी नांदगाव तालुक्यात मनमाड शहरात मला तरी वाटतं आपण सर्वांना ते ज्ञात आहे, तरी पण मी त्याचा एक पाढा आपल्या समोर त्यांच्या कामाचा मी आपल्या समोर मांडू इच्छितो, कारण की तो जर वाचला नाही तर अण्णांच्या कामाचं यश आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. अण्णांनी आता लागलीच आपल्या सर्वांच्या महिला भगिनींच्या बंधूंच्या जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आपल्या समोर आहेत त्यांच्यासाठी MIDCची जी पाहणी व त्याची सर्व पूर्तता झाली आहे. आचारसंहिता लागल्यामुळे सध्या ते काम थांबलेलं आहे, परंतु MIDCचं काम पूर्णत्वास आलंय. आमच्या मनमाडचा जो पाणी प्रश्न होता, मी मनमाडचा भूमिपुत्र आहे, माझा जन्मच मनमाडचा आहे. तरुणांनो महिलांनो काय सांगावं आमच्या मनमाडचा पाणी प्रश्न. मी इतर पक्षात होतो, विनंती केली, अक्षरशः माझ्या परीने त्यांना काही निवेदन दिले. मनमाडचा पाणी प्रश्न आम्ही डोळ्याने बघितलेला आहे. त्या नळावरचे भांडणं आमच्या माझी मिसेस पण भांडत असेल, ती पण उपलब्ध आहे, काय सांगावं ती परिस्थिती. पण आमचे जे दयाळू आमदार यांनी तो पाण्याचा प्रश्न करंजवन योजनेचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जी पाणी योजना आहे ती पूर्णत्वास आणली आहे. पण मनमाडचा 40-50 वर्षाचा पाण्याचा प्रश्न आमदार सुहास अण्णा कांदे यांनीच पूर्ण केला आहे. जे हरामखोर लोक आता जे म्हणत असतील, श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत असेल, त्यांना मी आवर्जून सांगतो, खोटे आश्वासनं देऊ नका. माझ्या नांदगाव तालुक्यातून जे मतदार बंधू भगिनी आहे त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. अहो तुम्ही 15 दिवसापूर्वी आले, माझ्या समोर आले 15 दिवसापूर्वी फुटके. तुम्ही पैशाची लालूच देता कोणाला? आम्हाला हा समाज डोळ्याने बघा, सर्व समाज इथं आलाय. हा पैशासाठी नाही आलेला आहे, अण्णांच्या कामासाठी आलाय. ताई सर्वच ते अण्णांनी भूमिगत गटारी पूर्ण केला आहे, रस्ते केले आहे, लाईटा केल्या आहे, तरण तलाव बांधलेला आहे व अण्णांनी प्रत्येक गावगाव खेडोपाडी एक सभा मंडप हा उपलब्ध करून दिला आहे. असे हे आमचे पाठीराखे आमदार मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. आज मी तुम्हाला सर्वांसमोर वचन देतो. माझा समाज, गोसावी समाजाचं एकही मत व्हायला जाणार नाही. काही अण्णा इथं नाहीये, मी कळकळीने सांगतो तुम्हाला, आम्ही दिवस रात्र प्रचार करत आहे, परंतु अण्णांच्या कामाची जी योग्यता आहे ती वाटायला आहे. खरंच अण्णासारखे आमदार बंधूंनो भविष्यात कधीही लाभणार नाही. ही संधी कृपया सोडू नका. मी हात जोडतो, तुमच्या पुढे नतमस्तक होतो. आपण प्रत्येक घरी जा, आपल्या ही रात्र पाहिल्याची आहे. पुढचे लोक पैसे घेऊन फिरताय, मटण खाऊ नका हरामखोरांनो. हे आमचा समाज मटण खाणार आहे का? हा दारू पिणार समाज का? इथे जेवढे बसले सर्व सुज्ञ सुशिक्षित आहे. तुमचे पैसे तुम्हाला लाभो, आम्हाला विकास पाहिजे, आमच्या लहान लेकरांना पुढे भविष्य पाहिजे.
आपण येवल्याची भूमिका निभावली, येवल्याचं मन जिंकलं. पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या परिवारात महाविकास आघाडीत महेंद्रजी काले यांचं सहर्ष स्वागत करतो. महाविकास आघाडीचा, शरद पवार साहेबांचा, माणिकभाऊ शिंदेचा. आदरणीय कराळे सर आपलं.